अतिवृष्टी, महापूर, ढगफुटी यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेतली आणि बत्तीस हजार कोटीच्या पॅकेजची घोषणा करताना असं सांगितलं की साडेसतरा हजार रुपयाप्रमाणे पीक विमा सुद्धा हेक्टरी शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता त्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की खरंच तितका विमा मिळणार आहे का, तर ते तसं नाहीये. मागच्या वर्षीपर्यंत वेगवेगळे ट्रिगर होते, यावेळेस काय आहे तर एकच ट्रिगर आहे, पीक कापणी प्रयोग आधारित. त्याच्यामध्ये पन्नास टक्के वेटेज त्या पीक कापणी प्रयोगाला आहे, पन्नास टक्के वेटेज हे टेक्निकल यील्डला आहे. त्याच्यामुळे दोन्हीमध्ये जर का तुमची उत्पादनाची कमी असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला नुकसान भरपाई सतरा हजार पाचशे पेक्षा जास्तही मिळू शकते किंवा त्यापेक्षा खूप कमी सुद्धा मिळू शकते. ते तुमच्या आणेवारीवर डिपेंड करत आहे. त्यानंतर एका महसूल मंडळामध्ये जी एक रक्कम ठरवल्या जाईल तीच रक्कम सरसकट हेक्टरी वाटण्यात येईल, परंतु वेगवेगळ्या महसूल मंडळामध्ये त्याच्यामध्ये कमी जास्तपणा येऊ शकतो. मात्र एका महसूल मंडळातील सर्व गावांना, सर्व शेतकऱ्यांना एकसारखीच रक्कम त्या ठिकाणी देईल. जानेवारी, फेब्रुवारी, मार्चच्या दरम्यान हा सगळा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडणं अपेक्षित आहे. मात्र सरकारच्या सबसिड्या आणि बारा भानगडी आता अनुदान वगैरे जे कंपन्यांना मिळतं याच्यामध्ये किती वेळ जातो हे बघणंही महत्वाचं ठरणार आहे. एकंदर शेतकऱ्यांचा जो प्रश्न होता की साडेसतरा हजार रुपये किंवा सरसकट पीक विमा मिळणार आहे का, तर तो सरसकट मिळणार नाहीये. तो तुमच्या आणेवारीनुसार, तुमच्या त्या वेटेजनुसार, पीक कापणी प्रयोग आणि इतर गोष्टीच्या नुसार मिळणार आहे. धन्यवाद.